मनसे भाजप युतीच्या हालचाली, दक्षिण मुंबईत राज ठाकरेंचा उमेदवार. एकीकडे महायुतीच्या जागावाटपाचा लोकसभेसाठीचा तिढा अद्याप सुटण्याचं नाव घेत नाही, अशातच त्यात आता महायुतीची साथ मनसे देणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मनसेसाठी एक ते दोन जागा सोडण्यासाठी भाजप आणि शिवसेना सकारात्मक असल्याचं समोर आलेलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे दक्षिण मुंबईची जागा मनसेला देण्यासाठी भाजप सकारात्मक असल्याची माहिती मिळत आहे. लवकरच या संदर्भात दिल्लीला भाजप पक्षश्रेष्ठींसोबत बैठक होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे मनसे महायुतीकडून आगामी लोकसभा लढवणार का आणि मनसेला दक्षिण मुंबईची जागा मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजप आणि मनसे यांच्यात दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा सुरू आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघ म्हणजे मुंबईचा मध्यवर्ती भाग. दक्षिण मुंबई मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या दक्षिण मुंबईत शिवसेनेसोबतच मनसेचं वजनही मोठं आहे. दक्षिण मुंबईतील मोठ्या प्रमाणातील मराठी व्होट बँक मनसेच्या बाजूनं आहे. गेल्या निवडणुकीतही मराठी व्होट बँक मनसेनं मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे खेचल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे ठाकरेंना चितपट करण्यासाठी भाजपनं मनसेला आपल्यासोबत घेण्याची योजना आखलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.